आई सावित्री, रमाई घमाई यांना माझे त्रिवार वंदन. थोडक्यातच एक छोटीशी नाटिका आहे. मी सावित्री बोलते. नमस्कार. माझ्या वडीलधारी मंडळींना, माझ्या मैत्रिणींना नमस्कार. मी सावित्री. होय, मी सावित्री, सातारा जिल्ह्यातील नायगावच्या खंडू नेवासे पाटलांची मुलगी. माझी आई लक्ष्मीबाई यांच्या पोटी माझा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस साली झाला. मी लहानपणापासून फार तल्लख होते बरं का. एकदा माझ्या बाबांनी मला बाजारात घेऊन गेले. एकदा माझ्या बाबांनी मला बाजारात घेऊन गेले. आम्ही जिलेबीच्या दुकानासमोर उभे होतो. हे पाहून माझ्या बाबांनी दुकानातून जिलेबी विकत घेतली. मला खूप आनंद झाला. जिलेबी पाहून माझ्या बाबांनी कागदात गुंडाळलेली जिलेबीची पुडी माझ्यासमोर धरली. मी हळूच उघडली आणि काय आश्चर्य, त्या कागदावर काळ्या अक्षराने काय लिहिलं होतं? खरं सांगू का तुम्हाला, मला ना ते अक्षर पाहून नवल वाटायला लागलं. काय असेल हो त्यात, काय असेल बरं यात, असं काहीतरी वाटायला लागले. आणि मी तेव्हाच निर्धार केला, मला खूप शिकलं पाहिजे आणि कागदावर लिहिलं पाहिजे, हे मी ठरवून घेतले होते बरं का. पुढे ज्योतिबा म्हणजे तात्या ग, त्यांच्याशी माझा विवाह झाला. त्यांनी मला खूप शिकवले आणि मी शिकले. तसं मला खूप त्रास झाला बरं का शिकण्यासाठी, पण मी डगमगली नाही आणि आम्ही दोघीही पहि दोघांनीही पहिली शाळा काढली बरं का. कधी काढली? हो सांगते हा. अरे हो, एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्याच्या भिडेवाड्याला पहिली शाळा काढली. त्यामुळे तुम्ही साऱ्या जणी शिकल्या हो, मोठ्या झाल्या. आता बाकीच्यांनाही अशीच शिक्षणात मदत करा बरं का. Thank you.